मुलांच्या परीक्षा सुरू असल्या की समजायचं आईच्याच परीक्षा सुरू असतात. हो, कारण त्या मुलांना जेवढं टेन्शन आहे ना त्यापेक्षा दहा पटीने आईला टेन्शन असतं की मुलं अभ्यासाला लागले की जेवत नाहीत, खाण्याकडे लक्षच देत नाहीत, थोडे अशक्तच झालेले आहेत. असं काय खाऊ घालू त्यांना की जे दिवसभर अगदी मस्त असे तंदुरुस्त आणि एनर्जेटिक राहतील, उत्साही राहतील, तणावापासून दूर राहतील. हो, आजकाल तर परीक्षा म्हटलं म्हणजे हमखास तणाव आलेलाच आहे. तर मग असे लाडू बनवा ना जे सकाळी मुलांना तुम्ही दुधासोबत एक लाडू द्या, म्हणजे मुलांना दिवसभर अगदी स्फूर्तिदायक वाटणार. खरंच खूप हेल्दी लाडू आहे आणि आवडणाऱ्या ड्रायफ्रूट्सपासून बनवला जातो. म्हणजे जे आपल्याला आवडतं, जे मुलांना ड्रायफ्रूट्स खायला आवडतं त्यापासून बनवा आणि मुलांना खायला द्या. म्हणजे मुलं सकाळी परीक्षेला जाताना आरामात एक लाडू आणि एक ग्लास दूध पितील आणि दिवसभर ते सुद्धा टेन्शन फ्री राहतील, तणाव फ्री राहतील आणि तुम्हीसुद्धा. तर प्रत्येक आईने हा व्हिडिओ पाहावा आणि आवर्जून आपल्या मित्रपरिवारात शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. इथे बघा, सर्वात पहिले आपण घेतलेला आहे अक्रोड. इथे मी सर्वात पहिले एकच तुम्हाला सांगेल, जे तुम्हाला ड्रायफ्रूट्स किंवा तुमच्या मुलांना ड्रायफ्रूट्स आवडतं ते जास्त घ्या, जे आवडत नाही किंवा तुमच्याकडे कमी आहे ते कमी करा. पण अक्रोड म्हटलं की याला ब्रेन फूड म्हटलं जातं. हाडांची समस्या असो, त्वचेची समस्या असो किंवा मेंदूसाठी म्हणजेच आपली स्मरणशक्ती वाढण्यासाठी याला तर ब्रेन फूडच म्हटलेलं आहे. याचे अनगिनत असे फायदे आहेत, ते मी तुम्हाला पुढे सांगेलच. इथे बघा, आपण जास्त प्रमाणात अक्रोड घेतलेला आहे, कारण हे लाडू आपण स्पेशली मुलांसाठी बनवतोय, तर अक्रोड हे मुलांसाठी खूप फायदेमंद असतं, म्हणून अक्रोडची मात्रा इथे जास्त ठेवलेली आहे. आणि बाकीचे जे ड्रायफ्रूट्स आहेत जसं काजू, बदाम, खारीकची पावडर आणि मनुके, काळा मनुका हे थोडं कमी क्वांटिटीत घेतलेलं आहे, म्हणजे एक एक वाटी घेतलेला आहे. आणि अक्रोड इथे आपण अडीच ते तीन वाट्या घेतलेला आहे. मी वाट्यांचंच प्रमाण सांगते, कारण वजनी प्रमाण प्रत्येकाच्या घरी वजनी काटा नसतो आणि वाटी ही प्रत्येकाच्या घरी असते. आणि ड्रायफ्रूट्स मोजताना कसं असतं तर तुम्ही आधी मी सांगितल्याप्रमाणे कुठलाही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जास्त बदामा घालायचे असतील तर जास्त बदाम घाला, अक्रोड कमी करा. या वाटीने मी संपूर्ण हे मोजून घेतलेलं आहे बघा. आणि हे या लाडवाचं परफेक्ट मेजरमेंट असं काहीच नाही आहे, कारण इथे आपण कुठला पाक बनवणार नाही आहे, त्यामुळे मेजरमेंट कमी जास्त झालं तर हे चालतं. तर सर्वात पहिले आपण आता जे जिन्नस घेतलेले आहेत ते थोडे भाजून घेऊयात, म्हणजे काय होईल, त्यातलं मॉइश्चर असेल ते संपून जाईल आणि मग आपले लाडू जास्त दिवस चालतील. तर इथे बघा, सर्वात पहिले आपण हे अक्रोड भाजून घेऊयात.
तेल तूप काहीच न घालता तसेच आपल्याला हे ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत. रोज अक्रोड खाल्ल्याने हृदय निरोगी राहतं, तणाव फ्री राहतो आपण, चांगली झोप लागते. अक्रोड हे सुपर फूड आहे. ते अँटीऑक्सिडंटनी भरपूर असतं. तसंच त्याच्यामध्ये प्रथिने, जीवनसत्वे, खनिजे भरपूर प्रमाणात पाहिल्या जातात. त्यामुळे अक्रोड आपल्या सेवनामध्ये जरूर सामील करावं. अक्रोडमध्ये व्हिटॅमिन बी सिक्स भरपूर प्रमाणात असतं. त्यामुळे अक्रोड खाण्याचे असे अनगिनत फायदे आहेत. तुम्ही गुगल नक्की करू शकता, म्हणजे तुम्हाला समजेल की किती हे खरोखर याला ब्रेन फूड असं का म्हटलं जातं. तर अक्रोड या लाडवामध्ये जरूर घाला, कारण आपण स्पेशली हे लाडू मुलांसाठी बनवतोय, तर अक्रोड याच्यामध्ये समाविष्ट करायलाच हवं. तर आता आपण एक वाटी काजू आणि एक वाटी बदाम घेतलेला आहे. नियमित बदामाचं सेवन केल्यामुळे पचनक्रिया सुरळीत राहते. तसंच बदामामध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात. त्वचेवरती सुरळ्या येणे किंवा मग केस गळती असो, स्किन कोरडी पडणं असो, कुठलाही स्किनचा प्रॉब्लेम असो, बदाममध्ये ऑइलचं प्रमाण भरपूर असल्यामुळे हे आपल्याला जरूर खायला हवं. सोबतच स्मरणशक्ती वाढते आणि बदामामध्ये व्हिटॅमिन ई, ए जास्त प्रमाणात असतं. हृदय आणि मेंदूसाठी बदाम अत्यंत लाभदायक सांगितले गेलेलं आहे. तर इथे बघा, आता आपण भाजून घेऊयात मनुका. ड्राय रोस्टच करतोय आपण. काळे मनुके घेतलेले आहेत एक वाटी आणि एक वाटी आपले रेग्युलर मनुका. मनुकामध्ये कॅल्शियमचे प्रमाण भरपूर असतं, जे हाडे मजबूत करतं. तर त्यात आढळणारे व्हिटॅमिन ई आणि अँटीऑक्सिडंट डोळ्यांच्या संरक्षणासाठी योगदान देतं. व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट देखील प्रतिकारशक्ती मजबूत करण्यात मदत करतं. मनुक्याचे सुद्धा भरपूर फायदे आहेत, जसं बी पी, कोलेस्ट्रॉल कमी करणं यासुद्धा ते लाभदायक असतं. तर आता इथे बघा, आपण सर्व जिन्नस हे भाजून घेतलेला आहे. तर आता हे थंड झालं आहे, तर आता आपण मिक्सरला याची पावडर करून घेऊयात. सर्वात पहिले आपण अक्रोड बारीक करतोय. इथे पावडर बघा, तुम्ही थोडीशी दरदरशी ठेवू शकता किंवा एकदम बारीक पावडरसुद्धा करू शकता, जसं तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने. मुलं जर अजिबातही ड्रायफ्रूट्स खात नसतील तर या पद्धतीने बारीक पावडर करा, म्हणजे काय होईल, त्यांना कळणारसुद्धा नाही की यामध्ये तुम्ही अक्रोड घातलेला आहे का काजू बदाम घातलेले आहेत. कारण अक्रोड एवढं चवीला चांगलं नसतं, म्हणजे थोडंसं ते वेगळं चव लागतं, तर मुलं खायला कंटाळा करतात. तर या पद्धतीने बारीक पावडर करून जर तुम्ही त्याचे लाडू बनवले ना, तर मुलं सहज खातील. त्याचसोबत आपण काजू आणि बदामची सुद्धा पावडर करून घेऊयात. बघू शकता, थोडीशी दरदरशी ठेवली काजू बदामची पावडर. आणि आता याच्यामध्ये घालतोय आपण कोकोनट, म्हणजेच आपलं खोबरं. इथे खोबरं मी किसून घेतलेलं आहे. जेमतेम एक वाटी असेल हे.
सर्वात पहिले मी इथे तुम्हाला आधी क्लिअर केलेलं आहे की कुठलंही इंग्रेडियंट तुम्ही कमी अधिक करू शकता. असं काहीच नाही आहे की एवढंच परफेक्ट मेजरमेंटनीच हे लाडू बनले पाहिजेत, असं काही नाही आहे. फक्त आपला उद्देश एवढाच आहे की सर्वच ड्रायफ्रूट्स जे जे मुलं तसं खायला कंटाळा करतात ते लाडूमध्ये घातलं की लाडू प्रत्येक मुलाला आवडतो, तर लाडू मुलं सहज खातात. त्यामुळे सर्वच ड्रायफ्रूट्सचा याच्यामध्ये समावेश करावा. तुम्ही आणखी कुठले ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये घालू शकता, जसे तुम्हाला आवडत असेल तर सीड्स घालू शकता. बघा आपण इथे मध्ये मेलन सीड्स घालतोय, तुम्ही पंपकिन सीड्स, सूर्यफुलाच्या बिया त्यासुद्धा घालू शकता, सनफ्लावर सीड्स, अलसी जर मुलांना केसांचा प्रॉब्लेम असेल किंवा स्किनचा काही प्रॉब्लेम असेल तर विटॅमिन त्याच्यामध्ये भरपूर असतं, ओमेगा थ्रीनी भरपूर असतं. अलसी म्हणजेच आपलं जवस, तर तुम्ही जवससुद्धा ह्याच्यामध्ये घालू शकता. आपण याच्यामध्ये मेलन सीड्स घातलेले आहेत, म्हणजे खरबुजाच्या बिया घातलेल्या आहेत. जेमतेम दोन चमचे असतील ह्या. खोबऱ्यासोबत भाजून घेऊयात. परफेक्ट, इथे खोबरं भाजून झालेलं आहे. तर चला आता सर्व जिन्नस एकत्र करूयात. तर मी इथे एक मोठा कटोरा घेतला आणि त्याच्यामध्ये ह्या सगळेच आपण जे बारीक केलेले आहेत, अक्रोडची पावडर, काजू बदामची पावडर, मनुके, सोबतच आता भाजलेलं खोबरं हे सुद्धा आपण याच्यामध्ये घालून घेऊयात आणि मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे सर्व जिन्नस एकत्र झालं पाहिजे. काय होतं, सकाळी सकाळी मुलांना एवढं परीक्षेचं टेन्शन असतं किंवा मग जायची घाई असते, रात्रभर अभ्यास करतात, व्यवस्थित झोप होत नाही, सकाळी लवकर ते मग त्यांना नाश्ता जरी देतो ना आपण प्लेट हातात तरी ते खात नाहीत, कारण त्यांचं खाणंच होत नाही. मग अशा वेळेस काय करायचं, एक लाडू त्यांच्या हातात देऊन द्यायचा. लाडू आरामात पोरं खातात, आवडीने खातात. आणि याच्यामध्ये जे काही आपण घातलेलं आहे ते आपण बघितलंच किती आरोग्यासाठी चांगलं आहे. तर एका लाडवामध्ये त्यांना दिवसभराची एनर्जी मिळतं. तर आपण याच्यामध्ये काय केलेलं आहे, एक वाटी दुधाची पावडर घातलेली आहे. दुधाची पावडर घातल्याने काय होते, लाडवाला एक माव्याचा फ्लेवर येतो आणि लाडू खायला खूप छान लागतात. ऑप्शनल आहे पण जरूर घाला, खूप चांगली चव येते. आणि गोडासाठी आपण याच्यामध्ये घातलेली आहे एक वाटी गुळाची पावडर. आता तुम्ही इथे मिश्री घालू शकता किंवा मग साखर तुम्हाला घालायची असेल तर साखर घाला, पण साखरेपेक्षा गूळ केव्हाही चांगला, म्हणून आपण गुळाचा वापर केलेला आहे. गुळाची पावडर घालायची, गुळाची पावडर नाही आहे तर बारीक गूळ किसून घालायचा. दोन ते तीन चमचे आपण याच्यामध्ये तूप घातलेलं आहे. मेल्टेड तूप नव्हतं, तुम्ही बघितलं. तूप अंदाजे घालायचं. आता याच्यामध्ये तूप तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर असं वाटत असेल मुलं तसं तूप खात नाही तर मग लाडवाच्या माध्यमातून जर तुम्हाला तुम्हाला तूप त्यांना खावा असं वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये तुपाचं प्रमाण वाढवू शकता, कारण लाडू आहेत, लाडवामध्ये थोडंसं तूप कमी जास्त केलं तर चालते. मिक्स करून घेऊयात. बघू शकता हातानेच मिक्स करायचं, म्हणजे सर्व जे नस एकत्र एकजीव झालं पाहिजे. इथे मला हे थोडंसं कोरडं वाटतंय तर मी तूप थोडंसं वाढवते याच्यामध्ये. जेमतेम दोन चमचे मी परत तूप घातलं याच्यावरती आणि आता मिक्स करून बघूयात. लाडू वडला जातोय, परफेक्ट.
तर चला आता पटापट आपल्याला ज्या साईजमध्ये लाडू हवा आहे, लहान, मोठा, मीडियम, तसा लाडू इथे वळून घेऊयात. हा दोन्ही हाताने लाडू वडावा लागतो कारण याच्यामध्ये तुपाचं जास्त प्रमाण नाही आहे. छान असा दोन्ही हातांनी प्रेस करून लाडू इथे आपण वळून तयार केलेला आहे. परफेक्ट लाडू दिसतोय मस्तच. आणि आपण याच्यामध्ये जी दुधाची पावडर घातली ना त्यामुळे या लाडवाची चव अप्रतिम झाली होती. खूप अगदी मस्त माव्याचा लाडूसारखा वाटतो. आणि दूध पावडर घातल्यामुळे याची सेल्फ लाईफसुद्धा कमी नाही झाली. म्हणजे दूध पावडर ही कोरडीच असते, त्यामुळे लाडू आरामात महिना दोन महिने टिकतात, अजिबात हे खराब होत नाहीत. पण हे लाडू एवढे चविष्ट बनतात की हे लाडू उरतच नाहीत, संपून जातात आठ दहा दिवसातच. तर तुम्ही हा रोज एक लाडू सकाळी मुलांना परीक्षेला जाताना द्या, त्याच्यासोबत एक ग्लास दूध द्या. बघा मुलं दिवसभर एनर्जेटिक आणि चुस्ती स्फूर्तीने भरपूर राहतील. त्यांना कुठल्याच प्रकारचा थकवा, तणाव, कमजोरी असं काही जाणवणार नाही. तर तुम्ही हे लाडू नक्की बनवा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.